Hey guys, welcome to my new vlog. तुमचं स्वागत आहे माझ्या न्यू व्लॉगमध्ये. आणि आज दिवस सातवा आणि आज आपला लास्ट दिवस आहे. सो आज आपले गणपती बाप्पांचं विसर्जन होणार, आपलं गौरी मातेचं विसर्जन होणार आहे. सो कसे 7 दिवस गेले कळलंच नाही. वाटत नाही आहे की आज लास्ट दिवस आहे, कारण की असेच 7 दिवस गेले, बघता बघता 7 दिवस गेले, कळलंच नाही. आणि आता सगळी तयारी चालू आहे, गणपती बाप्पाला मोदक वगैरे बनवायची घरी तयारी चालू आहे. आता या जेरीला आणि टॉमला खायला द्यायचंय. सो मी आज इकडे आलोय. सो आता घरी तयारी चालू आहे, आता यांना खायला वगैरे घालतो आणि जातो. आता गणपतीची गाडी वगैरे रेडी वगैरे करायची आता सगळे. आणि आज जे आलेले पाहुणे आत्या वगैरे अनिकेत वगैरे, सो आज ते पण पेनला जाणार आहेत, त्यांच्या घरी जाणार आहेत. सो आज पूर्ण घर खाली होणार आहे. चला मी यांना खायला देतो म्हणजे माझ्या मागं मागं कसे फिरतात बघा. एक इकडं आहे आणि एक इकडं आहे. त्यांना मी चिकन पण खायला देतोय. हे बघ कसे मागं फिरतायत माझ्या. ए बस इथं, बस बस. हा आता कशा खातायत. इकडं जेरीला दिलंय आणि इकडं आमच्या टॉमला दिलंय. नुसते मागं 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 फिरत होते मागातपासून, आता त्यांना दिलंय. कारण की आपल्या घरी गणपती गवर असते, त्यामुळे आपण तिकडे नॉनव्हेज वगैरे काय बनवत नाही आणि आपण यांना देत नाही. सो आता हे आकाशचं घर आहे. सो आकाशच्या घरी आपण त्यांना इकडंच ठेवलेलं आहे. इकडं खातात पितात, इकडं दूध आहे, पाणी वगैरे, आणि ते इकडंच झोपतात, इकडंच राहतात. सो आपण आता आज विसर्जन आहे. आज विसर्जन झालं की मग ते तिकडं आपण त्यांना त्यांच्या घरी घेऊन जाणार. आणि आता बाप्पासाठी आणि गौरी मातेसाठी हे आता मोदक बनवते आत्या, ऋतुजा आणि श्रावणी. आणि हे आमचं पिल्लू बघा कसं नाचतंय. आणि आता ही आमची गुड्डीताई आहे ना, नैवेद्य भरते बघा. प्रत्येक वेळी काय ना काहीतरी दर दिवशी. आता हे विसर्जनला मोदक आहेत बघा. हे नैवेद्य दाखवायचं आता निघायच्या आधी. आणि आज आमचे मामा आलेत पेनवरून. आणि आता आम्ही चाललोय गाडी सजवायला गणपती बाप्पाचे. हे सगळं सामान वगैरे आहे. आम्ही आता सगळे गाडी वगैरे सजवणार गणपती बाप्पासाठी विसर्जनासाठी.
कच्ची आणि खालो आहे तशा आणायला पाहिजे रे.
चला, एक मार्केटमध्ये राऊंड मारायला लागेल खालूवाला बघायला. हिरवा चाफा पिवळी फुले त्यात गुंफला.
आता आम्हाला ऑर्डर आले, सुर्वेंचं गणपती सजावट करायची ऑर्डर आले. आणि आमचे तुम्ही पाहू शकता हे सवंगडी आहेत. ह्या सवंगडीना घेऊन आता आम्ही हे डेकोरेशन करणार आहे. सुर्व्यांच्या गणपतीचं आम्हाला डेकोरेशनचं आलंय. गाडी पण तयार आहे सुर्व्यांची. आता त्या गाडीला आपण डेकोरेशन करणार, त्याचे पैसे आपल्याला भेटणार. सो गाईज, आता आमची गाडी रेडी करणार आम्ही. ही आमची गाडी आहे. ह्या गाडीतनं आम्ही गणपती बाप्पाला नेणार आहे विसर्जनला.
कुठला खाल्लाय? गाडीतून येत असेल ना? हा
आणि हे सगळेजण मंडळी आलेत.
वास नाही आला. आणि तो पण दाखवतोयस.
हा, अंदे अंदे अंदे.
आणि आता हे सगळं डेकोरेशनचं सामान आहे. आता आपण हे सगळं पप्पा हे सोडवत आहेत डेकोरेशनचं आणि ह्या गाडीमध्ये आपण आता डेकोरेशन करणार. चलो. आणि आता हे आपण कापड वगैरे लावतोय डेकोरेशनचं. बाहेरनं माणसं मागवलं डेकोरेशनसाठी, इथली नाहीत माणसं. सो आपण आता डेकोरेशन करू गाडीचं.
फायनली आमची गाडी सजली. आणि कलाकार बघा, हा खालू आर्टिस्ट आहे, ज्याच्या मागे असा पक्षीचा पिंजरा आहे. हा, आणि सगळ्यांनी मस्त अशी गाडी सजवलेली आहे.
दादा, तुम्ही लाल मॅटवर.
लोले तयार झालेत खालू वाजवायला. बाहेर मागवलेले खालू वाले, बाहेर मागवलेले खालू वाले.
सो आत्ता आपल्या बाप्पाची पूजा चालू आहे. आपण पूजा झाली का मग आपण गणपती बाप्पाला विसर्जनासाठी आपण घेऊन जाऊया.
जय देव जय जय मंगल मूर्ती वती मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती, जय देव जय देव.
हे आता आपल्या सगळ्या फळांचा प्रसाद बनवायला बसलेत सगळेजण. आणि आता इकडे रांगोळी काढली, तिकडे गणपती बाप्पा आणि गौरी मातेला पूजा वगैरे झाली का आपण इकडे घेणार.
सो आता सगळी तयारी झालेली आहे आपल्या. आता बाप्पाला आपण खाली करणार नाही, आता खाली घेऊन येणार. गाडी वगैरे सगळं रेडी आहे, पूजा वगैरे झालेली आहे, आरती वगैरे झालेली आहे. आता घरातले सगळेजण तयार होत आहेत तर म्हणून थांबलोय. आणि आता मग आपण थोड्या वेळात निघू. आणि आम्ही आता निघालोय गणपती बाप्पाला विसर्जनासाठी. आणि नेमका पाऊस आलाय बघा. काही बोलाल तुम्ही, सकाळपासून काय पाऊस नव्हता आणि आता नेमका पाऊस चालू झाला.
आणि आपण आता गौरी मातेला आणि गणपती बाप्पाला खाली घेतलेलं आहे. सो आता इथनं पूजा वगैरे झाली का आपण निघू. चला.
मोरया.
ए, तुम्ही हा गणपती उतरावा.
मोरया, मोरया.
आणि फायनली आता आपण आपला गणपती बाप्पा आणि हा शिंद्यांचा जो बाप्पा आहे आणि आपली गौरी. आणि आता फायनली पाऊस थांबलेला आहे. सो जरा आता बरं वाटतंय, कारण की मगापासून पाऊस चालू होता, पण आता ठीक आहे, आता थांबलाय पाऊस. हे आत्ता आपण हे जे समोर जी ब्ल्यू कलरची गाडी आहे, इथे आपलं पहिलं जुनं घर होतं. सो आता हे मोडलेलं आहे आपलं जुनं घर.
आश्वी बाबू, आश्वी, ए आश्वी, नाच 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 नाच, आ आ, नाच नाच, आ आ आ आ, नाच नाच.
आणि आता नदीवरती गर्दी बघा किती आहे, सगळेजण आता आलेले आहेत तिथं विसर्जनासाठी. सो गर्दी बघा तुम्ही, किती गर्दी आहे इकडे. आणि बघा इकडे आपली गौरी आहे आणि इकडे खाली आपला गणपती बाप्पा आहे. आणि इकडे आपण आता विसर्जन करणार आहे बाप्पाचं.
आणि बघा ना, बाप्पा गेलं की घर कसं एकदम खाली खाली होतं ना. एवढे 7 दिवस बाप्पा होता तर घर पूर्ण भरलेलं होतं, पण आता बाप्पा गेला तर पूर्ण घर रिकामं झालंय. आणि आमची आश्वी बघा, 7 दिवस किती अभ्यासाचा पडला ना, तर बाप्पा गेले, बाप्पाचं विसर्जन झालं तसे अभ्यासाला बसले. आमची पोरगी लय अभ्यासू आहे, म्हणजे अभ्यासाची एवढी आवड की बापरे बाप, बघायलाच नको. बघा किती पटापट अभ्यास करते बघा, तुम्हाला पण एवढाच जमणार नाही पटापट, तेवढा आमची पटापट आश्वी अभ्यास करते. आपल्या बाप्पाचं आज विसर्जन झालं, आपल्या बाप्पाचं आणि आपल्या गौरी मातेचं आज विसर्जन झालेलं आहे. 7 दिवस आपले बाप्पा आपल्या सोबत होते, पण कधीच 7 दिवस असे निघून गेले आपल्याला कळलंच सुद्धा नाही. आनंदाचे जे क्षण असतात ते एवढे पटापट निघून जातात की कळतच नाही. आता पुन्हा एकदा एक वर्ष वाट पाहावी लागतील, 365 दिवस वाट पाहावी लागेल आपल्या बाप्पाची परत येण्यासाठी. खूप मजा केली 7 दिवसात, खूप धमाल आली, फॅमिली आलेली, सगळेजण आलेले. तुम्ही 7 दिवसाचे 7 ब्लॉग तुम्ही पाहिलेच असतील, तुम्ही पण मजा घेतली असेल, कारण की खरंच खूप मजा आली. आमच्या फॅमिली सगळे आलेली, तर सो म्हणजे माझ्याच घरी नाही, प्रत्येकाच्या घरी पाहुणे वगैरे आता सो सगळे धमाल मजा मस्ती असते. 7 दिवस गणपती गेले आणि आता परत उद्यापासून पूर्ण घर रिकामा होणार, पूर्ण घर प्रत्येकजण प्रत्येकाच्या कामानिमित्त शहरात निघून जाणार, प्रत्येक गावांमधली घरं रिकामं होणार. सो खूपच भारी दिवस गेले. सो आता वेळ आली आहे तुमच्या सर्वांची रजा घ्यायची. हा पण व्लॉग तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की कळवा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.
एक तो लाइक और शेयर ठोक दीजिए, महाकाल का दबा के लाइक और शेयर ठोक दीजिए, 5000 लौटे दिख जाना चाहिए।